Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे 6 डिसेंबर 2023 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून महापरिनिर्वाण दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, उपाध्यक्षा सौ आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे RB, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे VS, पर्यवेक्षक श्री कसा PP, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मेश्राम सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्राविषयी माहिती सांगितली आणि विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सूत्रसंचालन श्री पायघण BD आणि आभार श्री काळे BK यांनी मानले. प्रतिनिधी सिकंदर पठाण, Hingoli. Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.